नमस्कार, मी पूनम गिड्डे. आपण पाहत आहात स्टार माय मराठी न्यूज, आपली बोली आपली भाषा.
भीमक्रांती संघटनेचे नेते इंजिनियर बळीराम मोरे त्रेचाळीस माढा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात. भीमक्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष व आंबेडकरी चळवळीचे नेते इंजिनियर बळीराम सुखदेव मोरे हे त्रेचाळीस माढा लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. त्यांना पेनाची नेब, सात किरणांसह हे निवडणूक चिन्ह मिळालंय. इंजिनियर बळीराम सुखदेव मोरे सांगोला तालुक्यातील सोनलवाडी येथील रहिवासी असून भीमक्रांती संघटनेच्या माध्यमातून दलित, शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित, भटक्या विमुक्त, अल्पसंख्याक, मागासवर्गीय, बेरोजगार, शेतकरी, कष्टकरी, कामगार घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी अनेक प्रकारची धरणे, आंदोलनं, उपोषणं यांच्या माध्यमातून सामान्य नागरिकांना न्याय देण्याचं वीस वर्ष काम केलंय. भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी अनेक प्रकारची आंदोलनं केलीत. त्यांनी यापूर्वी माढा मतदारसंघातून सन दोन हजार चौदामध्ये निवडणूक लढवली होती. त्यांना चांगलं मतदान देखील झालं होतं. इंजिनियर बळीराम मोरे यांनी होम टू होम प्रचार सुरू केलाय. त्याला जनतेतून मोठा प्रतिसाद मिळतोय.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.